हे बाबासाहेबांना अभ्यास करून आपल्याला बुद्धा अँड his Dhamma दिलं. ते बुद्धा अँड his Dhamma नेमकं आपलं पवित्र ग्रंथ बनायचं होतं, ते बनलं नाही. राग, ईर्ष्या आणि द्वेष त्या माणसाला वात वाढून जाते. धम्माचं आचरण ह्या अडुसष्ट वर्षामध्ये केलं असतं तर आपल्यामध्ये मानसिक रोग, मानसिक दुःख नसतं आणि शारीरिक दुःख सुद्धा नसतं. बाबासाहेबांना स्वतःला सांगितलं, जे माणूस इतिहास बघत नाही, इतिहास वाचत नाही, ते इतिहास घडवू शकत नाही.
सब्बे सत्ता सुखी होंतु. ह्या जगात सर्व प्राणी सुखानं राहावे अशी आशा बाळगणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाला माझा त्रिवार अभिवादन. तसेच सब्बदानानम धम्मदानान जिनाती, सर्व दानापेक्षा धम्मदानच हे श्रेष्ठ आहे. ज्यावेळेस सम्राट देवनाम प्रियदर्शी अशोक चक्रवर्तींना त्यांचा गुरु मोगलिपुत्त तिस्स दावून देतो, त्यावेळेस स्वतःच्या पोटच्या गोळ्याला राजा महेंद्र आणि मुलगी संघमित्राला धम्म प्रचारासाठी संघाला दान देणारे महान सम्राट देवनाम प्रियदर्शी सम्राट अशोक चक्रवर्तींना माझा त्रिवार अभिवादन. तसेच या आधुनिक युगाचे आधुनिक बुद्ध परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांना माझा त्रिवार अभिवादन. तसेच आज कार्तिक पौर्णिमा निमित्त विश्व मैत्रेय बुद्धिस्ट संघ या संघाने, संघाच्या सर्व ऑर्गनाइज ऑर्गनायझर्सने इथं धम्म मेळावा हे कार्यक्रम ठेवला, त्यांच्यासाठी त्यांना आणि इथं उपस्थित बौद्ध उपासक आणि उपासिकांना माझा क्रांतिकारी जय भीम. हॅलो, वेळ कमी आहे, बोलायचं खूप होतं तरी पण घ्या. आपल्याला बाबासाहेबांनी नागपूरच्या ह्या दीक्षा भूमीतून बौद्ध धम्मात बांधलं. सर्वप्रथम माझी मराठी तुमच्या एवढी राहायची नाही, मी तेलंगणा राज्याचा आहे, माझी भाषा तेलुगू, मराठी कुठं चुकली तर माफ करायचं, हसायचं नाही. तर बाबासाहेब नागपूरच्या दीक्षाभूमीतून बोलताना कारण सांगतात की नागपूरच का?
हे नागपूर नागलोकांची, नागराजांची नागभूमी आणि मायभूमी आहे. आणि आम्ही पूर्वीचे नागलोक, आम्ही पूर्वीचे नागलोक हे बाबासाहेबांना त्यांच्या भाषणाचा भाषणातून आपल्याला दावून दिलं. आता आम्ही कुठपर्यंत स्थिमित झालो याच्यावर आपण विचार करूया की बौद्ध धम्मातच बाबासाहेबांनी का आपल्याला बांधलं, का नेमकं ह्या अडसष्ट वर्षामध्ये बाबासाहेबाचं जे लक्ष धम्माच्या माध्यमातून आपल्या समाजाचं सामाजिक, आर्थिक, राजकीय प्रगती घडवून आणण्यासाठी विज्ञानवादी बौद्ध धम्मात बांधण्याची बांधण्याचा जे प्रयत्न बाबासाहेबांनी केला, का आपण ह्या अडसष्ट वर्षामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणली का? का आपल्या समाजात ते आर्थिक प्रगती आपण घडवून आणली का? का ते राजकीय प्रगती आपण आपल्या समाजात घडून आला का? ह्याचा आपण विचार करूया. त्याच्या अगोदर तथागत भगवान बुद्धाचा नेमका उद्देश काय होता मानव समाजाला घेऊन? बुद्धाचा धम्म कोणता? काय म्हणता आपण? दुःख निवारण मार्ग. दुःख निवारण मार्ग म्हणजे सुखाने जगावे, सर्व प्राणी सुखाने राहावे. आणि बुद्ध धम्माचा लक्ष हे दुःख निवारण मार्ग आहे, जे मानव जातीचं कल्याण, सुखमय जीवन जगण्याचा मार्ग बुद्धाच्या धम्माचा आहे. का इथं जमलेले सारे बौद्ध आपण सुखी आहात का? आहात? सर्व प्रकारे तुम्ही सुखी आहात का? शारीरिक, मानसिक, आर्थिक आहात? नाही. म्हणजे ह्याचा अर्थ हे होतो की आम्ही पूर्ण बुद्धिस्ट नाही झालो, आम्ही पूर्ण बुद्धिस्ट नाही झालो. बुद्ध स्पष्टपणे दावून देतात की दुःख शरीरातून निर्माण होतो आणि मनातून निर्माण होतो. दुःख शरीरातून निर्माण होतो, मनातून निर्माण होतो. शरीरापेक्षा मन हे तीन पट मोठा आहे. शरीरापेक्षा मन हे तीन पट मोठा आहे. मी केमिस्ट्री ड्रग डिझाईनचा प्रोफेसर आहे. तर आज समाजात, ह्या देशात, ह्या विश्वात जेवढे पण रोग आहेत ते रोग नव्वद टक्के हे मनाचे आहेत, फक्त दहा टक्केच शरीराचे आहेत.
आणि बुद्धाचा धम्म सांगतो दुःख निवारण मार्ग, सुखमय जीवन. मग नेमकं या अडसष्ट वर्षामध्ये आपण सुखमय जीवन जगण्याचा प्रयत्न केला नाही हे आपल्याला कळून दिसतोय. कारण दुःख हे शरीरातून निर्माण होतोय, दुःख हे मनातून निर्माण होतोय. आता बुद्धानं सांगितलं, बुद्धा अँड his धम्मामध्ये बाबासाहेबांना बुद्धाचा उद्देश दावून दिला, मनाचे ते लक्षण कुशल चित्त अकुशल चित्त, त्या अकुशल चित्तातून दुःख निर्माण होतो. ते नेमकं धम्माच्या माध्यमातून माहिती आहे, तरी पण ते अकुशल चित्ताला आपण आजपर्यंत जिंकलो नाही. का? आपल्या बुद्धिस्ट म्हणून आपल्या समाजातला राग मिटला का? नाही. द्वेष मिटला का? नाही. ईर्ष्या भावना मिटली का? नाही. कपट भावना मिटली का? नाही. असं मनाचे पुरे एक्क्याऐंशी अकुशल कर्म आहेत. राग, ईर्ष्या, द्वेष, मोह, लोभ, कपट, घृणा हे सर्वे. आणि एक्याऐंशी ह्या अकुशल कर्माच्या माध्यमातून आपल्याला दुःख निर्माण होतो. दुःख हे नेमकं शारीरिक दुःखातून मानसिक दुःख निर्माण होतो आणि मानसिक दुःखातून शारीरिक दुःख निर्माण होतो. बहुतेक महाराष्ट्र राज्यामध्ये मी बघतोय बऱ्याचशा जागी शुगर, साखरी बिमारी हे खूप मोठ्या प्रमाणात दिसते. साखरी बिमारी शरीराची या मनाची? कयाची आहे? शरीरातून येते या मनातून येते? शुगर हे बिमारी शरीराची नाही, शुगर हे बिमारी नेमकी मनाची आहे. ज्या माणसाचा मेंदू स्ट्रेस निर्माण करतो, ते स्ट्रेस निर्माण केला तर हे पिनियल ग्लँड म्हणतात, सहस्त्र केंद्र, इथून कार्टिसॉल नावाचा एक खराब केमिकल मेंदू रिलीज करतो. ज्या वेळेस हे कार्टिसॉल रिलीज होतो, ते कार्टिसॉल नावाचा हे केमिकल शरीराच्या पुऱ्या हार्मोनला खालीवरी करून टाकतोय. या कार्टिसॉल मुळेच महिलांमध्ये सर्वात जास्त आज पाळीचे समस्या आहेत. त्याला पीसीओडी म्हणतात, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. पाळीमध्ये खूप त्रास, रक्ताचा स्राव, असे नेमके बकळसे रोग ते मनाच्या स्ट्रेसच्या माध्यमातून त्या कार्टिसॉल नावाच्या खराब केमिकल ते पाळीचा रोग झाला. मग इकडे काय झालं, हे कार्टिसॉल नावाचा hormone cell damaging dead free रॅडिकल्सला release करतो आणि त्यांना ऑर्गनाइज करण्यासाठी आपला पँक्रियास त्याचा बीटा सेल मधून इन्सुलिनला अधिक प्रमाणात उत्पन्न करण्यामध्ये सतत व्यस्त असतो. त्या कारणामुळे रक्तामध्ये शुगर आणि इन्सुलिन वाढून जाते. इन्सुलिन नाही असा अर्थ असा नाही, इन्सुलिन आहे,
आणि शुगर रक्तात आहे, त्या शरीरामधला जे सेल आहे ते सेल त्या इन्सुलिनला ओळखत नाही आणि त्याचं कवाड काढत नाही. त्याचा अर्थ शरीरामध्ये इन्सुलिनचा प्रमाण आणि शुगर प्रमाण आणि त्याला आपण शुगर बिमारी म्हणता. आता मग आपण बुद्धिस्ट म्हणून हे बिमारी घेऊन चालू का? ते शारीरिक दुःख कुठून आलं? मनाच्या दुःखातून ते शारीरिक दुःख आलं. मनाच्या दुःखातून ते शारीरिक दुःख आलं. जरी करता धम्माचं आचरण तुम्ही केलं असतात तर ना मनाचे दुःख राहिले असते ना शरीराचे दुःख राहिले असते. ज्या माणसाला राग, ईर्ष्या, द्वेष हे मनाचे तीन लक्षण जास्त असतात. कोणते? राग, ईर्ष्या आणि द्वेष. त्या माणसाला वात वाढून जाते. वातीचे एकशे वीस रोग आहेत, पित्ताचे चाळीस रोग आहेत आणि कफाचे वीस रोग आहेत. हे पुरे रोगाची संख्या वात पित्त कफातून होती. वात पित्त कफातून होती. तुमचा मनाचा विकार राग, ईर्ष्या आणि द्वेष जला असेल त्याचा वात वाढते. वात वाढली म्हणजे त्या वाताचे एकशे वीस रोग तुम्हाला येतात. त्या वातातून तुम्हाला हृदरोग येऊ शकतो, त्या वातातून तुम्हाला पॅरालिसिस येऊ शकते, त्या वातातून तुम्हाला संधिवात होऊ शकतो. असे एकशे वीस रोग येऊ शकतात. म्हणजे नेमकं आपण धम्माचं आचरण ह्या अडुसष्ट वर्षामध्ये केलं असतं तर आपल्यामध्ये मानसिक रोग, मानसिक दुःख नसतं आणि शारीरिक दुःख सुद्धा नसतं. दुःख शरीरातून येतो. शरीराला नेमकं काय पाहिजे? अन्न पाणी काय पाहिजे? अन्न पाणी घेण्यामध्ये विज्ञान नष्ट झाला तर शारीरिक रोग येतो आणि शारीरिक रोगातून मानसिक रोग येतो. ह्याचा विचार करूया. मी फिरत होतो, मी तर आता सामनेर आहे, बनते सो बनतेपाशी प्रशिक्षण घ्यायला आलोय. काही लोकाला बघत होतो इथं आल्याले, फक्त एक दहा टक्के लोक ह्या चिवरवर बघून भंतेला वंदामी भंते म्हणत होते आणि नव्वद टक्के लोक असं बघत होते की असाला हे दोघं कोण सैतानची अवलाद आहेत. मग तुम्हाला धम्माप्रती कुठून श्रद्धा निर्माण होईल? अरे तुम्ही जपानला बघा, तुम्ही चायनाला बघा, तुम्ही कोरियाला बघा. कोरियाचा तेवढा डेंजर राजा किमजाम समोर भंते आला आहेत, त्याला अमेरिका सुद्धा घाबरतो. त्याच्या समोर सामनेर बी दिसला ते नतमस्तक होऊन त्रिवार अभिवादन करतो. आणि तुम्ही एक भंते इथं फिरत असताना, चिवरवर असताना तुमची दृष्टिकोन कसा आहे? जसं काय आम्ही भूत आहात, तसं काय आम्हाला तुम्ही पोसत आहात.
म्हणजे धम्माप्रती तुमची श्रद्धाच निर्माण नाही झाली तर ते धम्म आचरणात तुम्हाला येणारच नाही. मी एक प्रोफेसर म्हणून, एक मोटिवेशनल स्पीकर म्हणून, एक काउन्सिलर म्हणून बऱ्याच धर्माचे लोक मला बोलवतात. खूप दुःख वाटतो. ज्या वेळेस मी कुठं चर्चला बोलवलं, फुकट नाही जात, मोटिवेशनल स्पीकर म्हणून पैसे देतात. आणि त्यावेळेस मी ज्या वेळेस चर्चला जातोय, टाइम त्याने नऊचा देतात, नऊचा देतात तर माझा मी बुद्धिस्ट आहे, आचरणात आहे, अर्धा तास अगोदरच जातोय, तिथं चित्र बघतोय. चर्च असती, त्या चर्चमध्ये चारशे पाचशे लोक बसायचा माहोल असतोय आणि त्या चर्चच्या भोवताल असले पेंडाल टाकून सगळीकडे असतात. पहिल्यांदा एक वेळेस गेलो, मला विचार आला, आईला चारशे पाचशेचं हेच हेच आलं आहे आणि पब्लिक कुठून येणार आहे, हे फालतूचं पेंडाल का टाकलात? फक्त नऊ वाजतो त्या अर्ध्या तासात मी तंग राहिलो बघून की सारे ते पेंडाल भरून गेलात, चर्च सारा भरून गेला. त्या फादरनं म्हणजे त्यांचा धर्माचा भिक्षू धर्मगुरू, त्यानं प्रार्थना सुरू केली. सर्व प्रार्थना केल्यात, सर्वे पण शुभ्र वस्त्रात आलात, हातात बायबिल बायबिल घेऊन छोटे छोटे लेकर मुलं हे सर्व पण त्या चर्चला नऊ वाजताच होतात, नऊच्या बाद परत कोणी आलं नाही. म्हणजे त्यांना त्यांच्या धर्माच्या प्रती श्रद्धा आहे, त्यांना त्यांच्या बायबलच्या प्रती भावना आहे, त्यांना आचरण करतात. मग आपल्याला धम्माच्या प्रती श्रद्धा निर्माण नाही झाली आणि बाबासाहेबाच्या बुद्ध अँड his धम्माच्या प्रती भावना निर्माण नाही झाली. मग आता नेमकं भंते त्याच कामाला लागलात. तुमच्या घरात भूत शिरलात, तुमच्या घरात आणि काय काळी छाया शिरली, करा परित्राण पूजा, हे काय नेमकं चालू आहे? अरे ज्या धर्मात, ज्या अविद्याने, ज्या अज्ञानाने आपली आर्थिक, सामाजिक आणि राजकीय प्रगती पुरी संपलेली होती, ह्या बुद्ध धम्माच्या विज्ञानवादी धम्माच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक, राजकीय प्रगुत प्रगती घडवून आणण्याचं काम बाबासाहेबांनी नेमकं केलं. मग बाबासाहेबांनी त्यांच्या सर्व जीवनाचा जे अर्थ आहे, बाबासाहेबांचा जीव कुठं आहे, तर आज ते बुद्ध अँड his धम्माच्या ग्रंथामध्ये आहे. आधी नेमकं समाजामध्ये काय चाललंय, ते ग्रंथ आपल्यासाठी बायबल व्हायचं होतं का? झालं का? नाही झालं. त्याच्या पलीकड ज्या बुद्धाला त्याच्या मायभूमीतून ब्राह्मणवाद्यानं हकालून लावलं, त्या बुद्धाला परत ह्या मायभूमीमध्ये पेरणारा ते बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर. त्यांना नव्हतं त्रिपिटकाचं ज्ञान. त्रिपिटक वाचल्या बगरच त्यांना बुद्ध अँड his धम्माचं लिखाण केला का?
मग त्या बाबासाहेबाला फायनल न करता तुम्ही आणि परत कुठं धुंडतात? कोणच्या भूत शिरलात तुमच्या घरी? कोणची काळी शाळा शिरली तुमच्या घरी? नेमकं ते भूत भागवणारे भंते निर्माण होऊ लागले. कोणता विज्ञानवादी धम्म घेऊन आपण चालतात, परत अज्ञानाकडे चालतात, ह्याचा विचार करूया आपण. बाबासाहेबांना अख्खं जीवन त्याग करून, स्वतःचे चार लेकराचे त्याग करून बाबासाहेबांनी एवढं सुंदर आपल्याला जीवन दिलं. या जगात बाबासाहेब एवढा मोठा विद्वान माणूस कोणी घडून आला नाही. नेमका आपल्याला आज कोणता बुद्धाचा धम्म पाहिजे हे बाबासाहेबांना अभ्यास करून आपल्याला बुद्धा अँड his Dhamma दिलं. ते बुद्धा अँड his Dhamma नेमकं आपलं पवित्र ग्रंथ बनायचं होतं, ते बनलं नाही. तुम्ही कुण्याही धर्मावर घ्या, ज्या धर्मियांना त्या धर्मावर श्रद्धा नाही, तुम्ही मुसलमान भाईला घ्या. कुराण सांगतो की शराब ये हराम है, शराब ये हराम है. नन्याण्णव टक्के मुसलमान भाऊ शराब नाही घेणार. मग का तुम्हाला बुद्धानं शराब पिऊन डान्स करा म्हणून सांगितलं? शराब पिऊन बुद्ध जयंती गाणे वाजवा म्हणून सांगितलं? बाबासाहेबांना सांगितलं नाही. त्या मुसलमान भाईला त्या कुराणवर श्रद्धा आहे, त्या अल्लाच्या पैगंबरवर श्रद्धा आहे, त्याचं पालन करतो. मग तुम्हाला का त्या बापावर श्रद्धा नाही? तुम्हाला का त्या बुद्धाच्या धम्माप्रती श्रद्धा निर्माण नाही झाली? ह्याचा आपण विचार करूया. बुद्धाच्या धम्माचा उद्देश काय होता? आणि मी बौद्ध साहित्यामध्ये बरंच काय बरेचसे मीटिंग अटेंड करत असताना फक्त इथपर्यंतच बोलता. कमरेला झाडू होता, मडक्यात गळ्यात मडकं होतं. अरे विचार करा, बाबासाहेबांना स्वतःला सांगितलं, जे माणूस इतिहास बघत नाही, इतिहास वाचत नाही, ते इतिहास घडवू शकत नाही. तुमचा इतिहास कुठं होता? नागपूरच्या दीक्षाभूमीतून दावून दिलं बाबासाहेबांना, पूर्वीचे आम्ही नागलोक. बुद्धाच्या सातशे वर्षा अगोदर तक्षक नागाने ह्या दुनियात सर्वप्रथम विद्यापीठ निर्माण केलं. नलंदा हे विद्यापीठ कुण्याही गुप्तकालीन आलेला नाही. तिथं आल्याला हुयान सिंगनं प्रस्तावनामध्ये लिहिलेलं आहे की मी युनिव्हर्सिटीमध्ये येत असताना समोर एक तालाब आहे, त्याच्यामध्ये नलक नागाचं प्रतिमा आहे, ते आज दिसत नाही, ते काढून टाकलात. सातव्या शतकात येणारा हुयान सांग दावून देतो, नलक नाग हे तक्षक नागाचा भाऊ होता. म्हणजे नलंदा विद्यापीठ बुद्धाच्या सातशे वर्षाच्या अगोदर या दुनियाला हजारो वर्षापर्यंत ज्ञानाची भिक्षा देणारा आपलं रक्त.
या दुनियात सर्वप्रथम विद्यापीठ स्थापन करणारे नागवंशी लोक, ते रक्त आपल्या रक्तात सांडतो, ते डीएनए आपल्या रक्तात सांडतो. मग हे काय इतिहास दावून देत नाहीत? जोपर्यंत तुम्ही समाजाला इतिहास दावून देत नाहीत, जोपर्यंत समाजाची मानसिकता तुम्ही बनवत नाहीत, तो समाज नेमका गुलामच राहील. नेमकं काय चाललंय राजकारणात, काय चाललंय, आर्थिक प्रगती कुठं थांबली, सामाजिक चळवळ कुठं थांबली, समाजामध्ये तुकडे, आर्थिक प्रगती बघायला जाओ त्या अडुसष्ट वर्षामध्ये जिथं होतो तिथंच आहात. बापदादा मजुरी करत होते, तुम्ही मजुरी करता, तुमचे लेकरच मजुरी करतील. अरे त्या बुद्धाच्या धम्माच्या क्रांतीच्या माध्यमातून जपानने तेवढी मोठी प्रगती केली, चायनाने तेवढी मोठी प्रगती घडवून आणली. मग तसलीच प्रगती आपल्या समाजात घडवून आणण्याचा उद्देश हे बाबासाहेबाचा होता. आणि बाबासाहेबाप्रती आपल्याला श्रद्धा निर्माण नाही झाली, बाबासाहेबाप्रती श्रद्धा निर्माण नाही झाली, कोणताही भाव निर्माण नाही झाला. फक्त आम्ही इमोशनल झालो, गाणे, नाचणे, तमाशे, कव्वाली इथपर्यंत सीमित झालो. त्याच्यासाठी आज मी कशासाठी बोलतोय, रागानं बोलत नाही, तुमच्यावर कोणताही राग नाही, खूप दुःख वाटतोय. इतर स्टेजवर जात असताना त्यांना त्यांच्या धर्मावर त्यांना जे श्रद्धा असती ते बघून दुःख वाटतोय. मी या वर्षावासाच्या काळामध्ये विहार फिरत होतोय, तिथं चार पाच सहा सात हे महिला येतात, ते बी म्हाताऱ्या कोताऱ्या. इथं विचार करा, गावात विहार आहे, विहारामध्ये तुम्ही लेकराला आणला नाहीत, मग तुमचं लेकरू कोणत्या आचरणात पडणार? त्या विहारामध्ये तुमच्या लेकराला धम्मावर श्रद्धा निर्माण नाही केली तर तुमचं लेकरू कोणता आचरण करतं ह्याचा विचार करू. धम्म हे सांगितल्यानं वाचल्यानं होत नाही, धम्म आचरणात आणला पाहिजे. धम्म आचरणात उतरला तर आपली सामाजिक, आर्थिक आणि राजकीय प्रगती घडून येईल. हेच मी आशा बाळगत इतक्या शांतताने मला ऐकलात त्याच्यासाठी सगळ्याला अनेक वेळ अनेक एक वेळा क्रांतिकारी जय भीम म्हणत इथंच थांबतोय.